इंद्रायणीचं पसायदान, 31 जुलै, तानसेन आणि बैजू बावरा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. इतिहास माणसाला जगवतो, कधीकधी इतिहासात नेऊन जगवतो. म्हणून आपलं इतिहासावर प्रेम असतं. इतिहासातल्या प्रिय घटनांच्या तर आपण नेहमीच प्रेमात पडलेलो असतो. वर्तमानातील प्रिय घटना आपल्याला इतिहासातल्या प्रिय घटनेत घेऊन जात असते. एखाद्या गायनाच्या मैफिलीत बसल्यावर आपल्याला सहजच वाटतं, तानसेनला आपण ऐकायला हवं होतं. त्यासाठी तानसेनच्या काळात आपण असायला हवं होतं. पण तानसेनच्या काळात आपण असतो तर आज आपण नसतो आणि मग तानसेनला आपण ऐकायला हवं होतं ही उत्कट रुखरुख आपल्याला मिळाली नसती कधीच. तरीही आपण भूतकाळातल्या कधीही न पाहिलेल्या आणि न पाहू शकणाऱ्या स्वप्नात शिरतोच आणि न दिसणारं ते स्वप्न बघायला लागतो. त्या स्वप्नांनंतरचे विचार तरंग असे असतात. खरंच तानसेनच्या काळात आपण असतो तर अकबराच्या महलाभोवती घुटमळत तानसेनचं न ऐकू येणारं गाणं जीवाचे कान करून आपण ऐकलं असतं. आसमंतात विरत चाललेले तानसेनचे स्वर लगबगीनं वेचत त्यांचं गाणं बांधलं असतं. तानसेनच्या गाण्याची वेळ जरी समजली असती तरी घरी बसवून मान डोलावली असती. तो काळ तानसेनचा की बैजू बावराचा या रसिक प्रश्नानं आपल्याला कमालीचं पछाडलं असतं. आणि बैजू बावराचे मुक्त स्वर ऐकण्यासाठी आपण रानमाळ भटकलो असतो. जीवाच्या आकांतानं त्या स्वरांचा पाठलाग केला असता. दीपक आणि मेघमल्हार रागांच्या आख्यायिका आज आठवल्या की वाटतं, असं म्हणतात दूरवरच्या ताऱ्याभोवती तानसेन आणि बैजू बावराच्या गाण्याची जुगलबंदी अजूनही सुरू असेल. ना. ग. देशपांडे ह्यांच्या कवितेतील रानावनात घुमलेली शीळ आज जेव्हा उद्ध्वस्त रानावनात उमटते तेव्हा ती शीळ आसमंतातल्या तानसेन आणि बैजू बावराच्या जुगलबंदी गाण्याचा चैतन्य स्पर्श घेऊन आल्यासारखी वाटते. मोहम्मद रफी या अभिजात गायकाच्या आवाजात हीच अलौकिक शीळ आहे. ध्वनिमुद्रित रफीला ऐकताना आपण तानसेन आणि बैजू बावराला ऐकतोय असं वाटतं. अर्थातच रफीचे हे दोन आविष्कार वेगवेगळ्या उत्कट क्षणांचे असतात. ह्या वेगवेगळ्या क्षणांमध्ये अगदी सहजतेनं शिरणं हे रफीला झक्कासपैकी साधलं. एका उत्कट गायन समाधीतून तितक्याच उत्कट पण वेगवेगळ्या गायन समाधीत शिरणं हा तर अलौकिकाचा स्पर्श.
रफीसारख्या साधकत्वाकडून साधुत्वाकडे जाणाऱ्या गायकाला हे स्पर्श साधणं स्वाभाविक आणि क्रमप्राप्त होतंच. ट्रॅजेडी किंग दिलीप कुमारच्या तपस्वी अभिनयासाठी रफी जेव्हा एकाग्रतेनं गात असतो तेव्हा राजदरबारात रागदरबारी उदात्त विनयानं सेवेत पेश करणारा तानसेन ऐकायला येतो. दिलीप कुमारच्या उत्कट अत्युच्च अभिनय शिखरातला मेघमल्हार रफीच्या आवाजात आधीच रिमझिमलेला असतो. कॉमेडी किंग मेहमूद, कलंदर जॉनी वॉकरच्या हसऱ्या अभिनयासाठी रफी जेव्हा गात असतो तेव्हा राणावनात मुक्तपणे गाणारा शहेनशाह बैजू बावरा ऐकायला मिळतो. भन्नाट आणि मनमोकळ्या विनोदाच्या हसऱ्या शिखरांची मुक्त उछलकूद, मुक्त हसरं नृत्य, त्या हसऱ्या नृत्यात गोठलेलं कारुण्य रफीच्या आवाजात आधीच खुललेलं असतं, बहरात आलेलं असतं. 31 जुलै 1980ला हे जग सोडून गेल्यावर रफीनं असं म्हणतात, दूरवरच्या ताऱ्याभोवती तानसेन आणि बैजू बावरा ती उत्कट जुगलबंदी त्याच उत्कटतेनं अधिक खुलवत ठेवली असेल.